नमस्कार, मी विशाल मोहिते, माझी शाळा या आपल्या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज पाटोदा केंद्र आणि सावरगाव केंद्र यांची जे माननीय केंद्र प्रमुख श्री कुशारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हिवाळी शाळा क्षेत्रभेट या ठिकाणी निघालेली असून आमची ही सर्व दोन केंद्रांचे सर्व मुख्याध्यापक शिक्षक हे या ठिकाणी या क्षेत्र भेटीमध्ये आहेत. नमस्कार, मी विशाल मोहिते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिजलाई नगर. आमच्या पाटोदा आणि सावरगाव केंद्रातील सर्व शिक्षकवृंद आज नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदर्श शाळा हिवाळी या ठिकाणी भेट देण्यासाठी आम्ही आलेलो आहेत. आणि हा आपला इथल्या हिवाळी शाळेचा हा परिसर आहे आणि आम्ही आता जातोय हिवाळी शाळेला भेट देण्यासाठी.
जसे गावित सर आहे तसे हे सगळे येवला तालुक्यातले अं, जिल्हा परिषद चे शिक्षक आहेत सर्व. एक पाटोदा केंद्र आणि सावरगाव इथून जवळजवळ तुमच्याकडे अठ्ठेचाळीस शिक्षक आलेले आहेत.
चला, याची ते कसे आहे? तुम्ही मा- मी तुमच्या संख्येचा विचार न करता मी माझ्या संख्येचा विचार केला, म्हणजे मी प्लस.
खास तुम्हाला भेटण्यासाठी, तुम्ही कसे शिकता, तुमच्याकडनं आम्हाला काही घेता येईल का, या दृष्टीने सगळेजण आलेले आहेत येवला तालुक्याहून. कुठून? येवला.
माझे नाव योगिता रमेश वाघमारे, इयत्ता सातवी.
माझे नाव माझे नाव मेघना शामराव गावंडे, इयत्ता चौथी, शाळेचे नाव वंडरवर्ल्ड Zp School हिवाळी.
माझे नाव मोनिका लक्ष्मण पवार, इयत्ता पाचवी, शाळेचे नाव वंडरवर्ल्ड Zp School.
माझे नाव आहे देवकाबाई शांताराम किरकिरे, इयत्ता सातवी, शाळेचे नाव वंडरवर्ल्ड Zp School हिवाली.
वंडरवाड कसं आहे?
सर, तुम्ही पाच अंकी मला एक संख्या
काय करायचं? घ्या, पंधरा हजार दोनशे पन्नास.
बाळा, तू बाजूला होतो.
बाजूला हो.
सरळ. हा.
परत एक सांग. आता एक मी माझ्या मनात
हा, घे.
तुमची किमया.
खिडकी.
आता एक मी माझ्या मनाची घेते.
घे घे.
परत एक सांगा.
नऊ नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
आता एक मी माझ्या मनात.
हम्म.
सर परत एक
पंधरा हजार तीनशे चाळीस. थांबा, फक्त तिथं काय म्हणणं आहे
मला तर तुम्ही याची बेरीज करा, पण मी बेरीज न करता उत्तर काढते.
गुड, तुम्ही करा, करा कॅल्क्युलेट.
नऊ नऊ देतो.
तिनं केलं बी.
तिने केली तर ओळखून दाखव कशी केली तिने असं.
हा, आता हेच आहे.
दोन लाख पंधरा हजार तीनशे अडतीस. करेक्ट आहे. कसं केलं?
बघा सर, तुम्ही ही संख्या सांगितली, त्याच्यामध्ये मी अशीच संख्या टाकली की यांची दोघांची बेरीज न यायला पाहिजे. म्हणजे शून्य आणि नऊ नऊ, पाच पाच आणि चार नऊ, दोन आणि सात नऊ, पाच आणि चार नऊ, एक आणि आठ नऊ. अशीच परत तुम्ही एक संख्या सांगितली, त्याच्या यांची दोघांची बेरीज नाही मग हे यांचा विचार सोडून दिला आता ह्या दोघांचा, फक्त हे शेवटच्या संख्येचा विचार केला.
नऊ झालं पाहिजे.
मग हे शेवटची संख्या असते, त्याच्या एकक स्थान असतं, त्याच्यातून मायनस दोन, म्हणजे याच्यातून मायनस दोन होतच नव्हतं, म्हणून इथे एक घेतला आणि इथे तीन राहिलं, म्हणजे दहातून दोन गेले आठ आणि हा तीन, तीन पाच एक, आणि जे इथे मायनस दोन केले
तो इकडे ऍड केला तू. हा.
हम्म.
वा वा. दोन्ही हाताने लिहिते.
कोणतरी वाटतं.
ऍट अ टाइम दोन्ही हाताने.
सर, तुमचं नाव काय?
विशाल मोहिते.
सर्वांना इथं का लिहित असं?
हो.
सर्वांना दोन हाताने लिहिता येतं? सर्व विद्यार्थ्यांना पहिलीत आलेले पण?
हो.
स्टेप बाय अजून काय काय येतं सांग ना नवीन काय?
हो. केशवचंद्र गावित सर आहेत.
हा, आहेत ना?
हे दीदी, तुला विचारायचं मला, दोन्ही हाताने लिहिण्याची कल्पना सरांची का तुमची?
सरांनी सरांनी आम्हाला
आणि ती कशा पद्धतीने तुम्हाला सुरुवात कशी केली, म्हणजे स्टार्ट कशी केली त्यांनी?
पहिल्यांदा आम्हाला उजव्या हाताने येत होत, नंतर आम्ही डाव्या हाताने त्याने आम्हाला
कशी कशी केली?
डाव्या हाताने आम्हाला सराव करायला लावला.
कशी सराव केला तो सांगा.
टेक्निक असेल ना, प्रायमरी तुम्ही कसं करता?
सुरुवात कशी केली, सराव कसा केला ते सांगा.
पहिल्यांदा आम्हाला उजव्या हाताने लिहिता येत होतं, मग आम्ही डाव्या हाताने सराव केला.
सराव केला.
हो, नंतर मग दोन्ही हाताने सारखं लिहून बघितलं.
नाही, समजा तुला एका हाताने गणित सांगितलं आणि एका हाताने भाषा विषयाचं लिहायला लावलं, मग?
इंग्लिश आणि मॅथ दोन्ही सब्जेक्टचे वेगवेगळे कन्सेप्ट आहे.
येत.
येतं बरं, लिही बरं.
सर, आम्ही सराव केला, दररोज एक तास असतो.
व्हेरी गुड. हा, चालली बरोबर.
नऊशे नव्याण्णव अधिक एकशे अकरा.
इकडे वजाबाकी कर, इकडे बेरीज कर.
एकशे अठरा वजा बारा. नऊशे नव्याण्णव अधिक अकरा.
थांबा, थांबा. दोन हाताचा वापर
हो ना मग. एकशे अकरा वजा बारा.
अकरा वजा बारा.
इकडे वजा करायचं बाळा. एकशे अकरा वजा बारा. इकडे प्लस, तिकडे मायनस. लेफ्ट हँड साइडला प्लस.
नाही, मला काय वाटलं ऍट अ टाइम दोन.
बोल, हा बोल.
एकशे तेरा एक एकशे तेरा एकशे तेरा दोन्ही दोनशे सव्वीस, एकशे तेरा त्रिक तीनशे एकोणचाळीस, एकशे तेरा चौक चारशे बावन्न, एकशे तेरा पाच पाचशे पासष्ट, एकशे तेरा सहा सहाशे अठ्ठ्याहत्तर, एकशे तेरा सात सातशे एक्क्याण्णव, एकशे तेरा आठ एक हजार चार, एकशे तेरा नऊ एक हजार सतरा, एकशे तेरा दहा अकराशे तीस.
बरं, आता हा एकशे ते तुम्हाला संविधानाचे कलम पण माहिती आहेत ना?
हो, आता मी विचारते.
हा.
कलम एक.
संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्र.
कलम दोन.
कलम दोन नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे.
मध्येच विचार ना ग, मध्येच विचार.
कलम पाच.
नागरिकत्व.
कलम बारा.
कलम बारा व्याख्या.
कलम एकवीस अ.
शिक्षणाचा हक्क.
कलम एकोणावीस.
कलम एकोणीस भाषण स्वातंत्र्य.
कलम अठरा.
कलम अठरा किताब नष्ट करणे.
कलम एकवीस.
कलम एकवीस जीवित व्यक्तिगत यांचे
काय काय काय?
शिक्षक <clears throat> मित्रांनो, या ठिकाणी ही तुम्ही बघू शकता, हे संपूर्ण परिसर आहे आणि ही हिवाळी शाळा, हिवाळी शाळेची अशी रचना आहे. इथे आमच्या केंद्रातील जे काही सर्व शिक्षक आलेले आहेत, तर हे स्वतः त्या मुलांची अभ्यास घेऊन या ठिकाणी खात्री करतायत की त्यांची हुशारी, त्यांची जी अभ्यास आहे तो किती हाय लेवलचा आहे, तर हे आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत गावित सर. नमस्कार सर. इतर बाकीचे जे सर्व शिक्षक वृंद आहेत पाटोदा आणि सावरगाव केंद्रातील, तर ते प्रत्येक मुलांचा या ठिकाणी अभ्यास घेत आहेत आणि त्यांच्या अभ्यासाची, त्यांच्या लेवलची, बौद्धिक लेवलची या ठिकाणी पडताळणी करतायत आणि ते विद्यार्थी त्याला खरे उतरताना आम्ही याची डोळा याची देही या ठिकाणी सर्व शिक्षक या ठिकाणी पाहत आहोत.
एकवीस.
म्हण एकवीसचा पाढा.
एकवीस एक एकवीस, एकवीस दोन एकवीस, एक एकवीस, बस म्हणू.
हा.
पाच एक बावीस, बारा दोन सहा चार बावीस आठ दहा बावीस अकरा बावीस पंधरा एकशे दहा बावीस एकशे बत्तीस बावीस आठ एकशे छप्पन बावीस आठ एकशे शहात्तर पाच एकशे बारा दोनशे.
कितवीला आहे तू?
हा, बालवाडी.
तर बघा, त्यांनी या ठिकाणी या शाळेत.
बालवाडीला बसलेला मुलगा आहे हा. तुझं नाव काय बाळा?
माझं नाव अजय कामदार जाधव आहे.
अजिंक्य जाधव.
हा? आजी कामदार जाधव आहे.
अच्छा, या विद्यार्थ्यांना व्हेरी गुड.
सर, तुमचं नाव काय?
विशाल मोहिते.
हा बाळा, तुझं नाव काय आहे?
नितुषा.
नितुषा. पूर्ण नाव?
नितुषा पुष्पा महेंद्र भोये.
असं, नितुषा
पुष्पा महेंद्र भोये.
अरे वा, कितवीला आहे तू?
बालवाडी.
बालवाडी. आणि आपल्या जिल्ह्याचं नाव काय आहे? नाशिक.
नाशिक.
हा, तुला वाचता येतं? तुला वाचता येतं? हा, हा शब्द काय, वाच बरं.
शेर और चूहा.
अरे वा. आणि अं, तुझं पूर्ण नाव लिहून दाखव मला इंग्लिश मध्ये. इथं पूर्ण नाव लिहून दाखवायचं इंग्लिश मध्ये. हम्म, लिह इथं पूर्ण नाव. हम्म, जागा पुरत नसेल तर खाली लिही. हम्म, छान.
भीमा पंकज गावित.
परत एकदा.
भावेश भीमा पंकज गावित.
तुझं नाव सांग.
राजेश्वरी परेश गावित.
तू सकाळी किती वा- तू सकाळी किती वाजता शाळेत येतो?
आठ.
अं, आल्यानंतर काय काय करतो?
सप ए सफाई करतो, अभ्या एक दोन लिहितो, पुस्तक वाचतो.
तुला शाळा आवडते का?
हो.
तुला कोण घेऊन येतं शाळेमध्ये?
महिला मामा. पालका पालकांची गाडी खाली आहे.
तू राहायला कुठे आहेस?
हा?
तू कुठे राहतो?
हाडवीपाडा.
अं, शाळेपासून किती अंतर येईल?
पंचवीस.
आणि रोज येतोस? अं, इथे काय येतोस तू?
आ?
इथे रोज काय येतो एवढ्या लांब?
शिकायला हा शिकायला.
तुझं नाव सांग पहिले मला.
माझे नाव आर्यन दिलीप गावित.
अरे वा, आता एक कविता म्हणून दाखव.
डिंग डिंग डिंगोरी, भिंग भिंग भिंगोरी, घर घर फिरी चकरी अंबोरी, रिंग रिंग सायकल धाव धाव धाव, भर भर भरपुना धपकन गिल्लीचा सशोभा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली, पऱ्यांच्या राज्यात भटकायला गे, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळणी, दमून भागून कपाटात झोपली.
वा वा, खूप छान म्हटलं. ससोबा बागेत कशाला गेला होता रे?
गवत खायला.
गवत खाण्यासाठी.